नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचं जे काय आहे ग्रामर, इंग्रजी ग्रामरमधील या एका संकल्पनाचा अभ्यास करा. बघा, खूप महत्वाचा टॉपिक आहे, व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. बघा, पहिलं जे आहे तुम्हाला काय सांगायचं की वाक्यांचे प्रकार म्हणजे टाइप्स ऑफ सेंटेन्सेस किंवा तुम्ही त्याला काइंड्स ऑफ सेंटेन्सेस पण म्हणू शकता. हे किती आहेत? चार प्रकारचे आहेत. काय चार प्रकार आहेत? पहिलं जे आहे त्याचं काय, असर्टिव्ह, त्यालाच तुम्ही काय डिक्लरेटिव्ह आणि स्टेटमेंट सेंटेन्स असं म्हणू शकता. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, मराठीमध्ये विधानार्थी वाक्य. काय विधानार्थी वाक्य. तुमचं ग्रामर मधलं वाक्य हे एकतर पॉझिटिव्ह असेल, एकतर निगेटिव्ह असेल, किंवा एकतर वर्बल असेल, किंवा एकतर WH असेल, किंवा एकतर आज्ञार्थिक असेल, किंवा एकतर उद्गारवाचक असेल. ह्या चारींपैकीच तुमचं एक वाक्य हे कुठल्या तरी प्रकारामध्ये असतं. मग हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की ते कुठल्या प्रकारातलं वाक्य आणि आपल्याला काय चेंजेस करायचे. बघा, जोपर्यंत तुम्हाला वाक्यांचे प्रकार लक्षात येणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे पुढचं क्लिअर होणार नाही. पण आज आपण वाक्यांचे प्रकार नाही पाहणार. शिकण्यापूर्वी जे ग्रामर शिकणार आहे त्यापूर्वी तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. याच्यानंतर आहे काय, इंटरगेटिव्ह सेंटेन्स. त्याच्यानंतर आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स. नंतर आहे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. आज आपण जे पाहणार आहोत महत्वाचा पार्ट तो आहे तुमचा इंटरगेटिव्ह. ह्याच्यामध्ये इंटरगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय, तुमचं प्रश्नार्थक वाक्य. काय, ह्याचे दोन प्रकार पडले. हे वाक्यांचे चार प्रकार आहेत. आज आपण ह्या इंटरगेटिव्ह सेंटेन्सचा महत्वाचा पार्ट पाहणार आहोत. बघा, इंटरगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, प्रश्नार्थक वाक्य. त्याचे दोन प्रकार आहेत. काय, कुठले कुठले? पहिला आहे त्याचा काय की पहिला प्रकार आहे त्याचा वर्बल, त्यालाच तुम्ही एस किंवा नो टाईप क्वेश्चन असं म्हणता. नंतर दुसरा प्रकार आहे त्याचा WH questions. म्हणजे इंटरगेटिव्ह सेंटेन्सचं एकतर वाक्य तुमचं ह्याच्यामध्ये असेल किंवा ह्याच्यामध्ये असेल. मग आज आपल्याला हे वर्बल क्वेश्चन कसे बनवले जातात हेच आपल्याला शिकायचंय. ओके, ह्याच गोष्टींची आपल्याला माहिती घ्यायची. बघा, प्रश्नार्थक वाक्य म्हणजेच हे WH आणि वर्बल क्वेश्चन संमतीसाठी, होकार नकार यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी या प्रश्नांचा उपयोग करतात. मग असे प्रश्नांचे दोन प्रकार, एक म्हणजे वर्बल क्वेश्चन आणि एक म्हणजे yes no type question. Okay, आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरची जी माहिती आहे लिहून घ्या हे स्टेप वाईज, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की नक्की आपण चुकतो कुठं ते. बघा, जर विधानार्थी वाक्याचे प्रश्नार्थक वाक्यात वाक्य करायचे असेल तर खालीलपैकी सहाय्यकारी क्रियापदांचा तुम्हाला रूपांचा उपयोग करावा लागतो. जसे की पहा, be, am, is, are, was, were, नंतर आहे हॅव ची रूप, ही बी ची रूप आहे, इथं हॅव ची रूप have, has आणि हॅड, आणि इथं डू ची रूप म्हणजे do, does आणि डीड. त्याच्यानंतर पहा, शाल आहे, shall, will, can, could, may, should, must, असे भरपूर येते, एक्सेट्रा, ओके, इत्यादी. आता तुम्हाला काय करायचंय, ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नार्थक वाक्य म्हणजे कुठलं वर्बल, काय वर्बल क्वेश्चन बनवायचंय, तर पहिल्यांदा काय करायचंय, प्रथम तुम्हाला काय करायचंय, सहाय्यकारी क्रियापद, काय म्हणजे ह्यांच्यापैकी कुठलं तरी एक, काय सहाय्यकारी लिहून घ्या, सहाय्यकारी क्रियापद म्हणजे ह्यांच्यापैकी एक असणार, ह्यांच्यापैकी कुठलंही असू शकतं. जसा काळ असेल तसं ते चेंज होणार. सिम्पल प्रेझेंट tense असेल तर do does येईल आणि सिम्पल पास्ट tense असेल तर डीड येईल. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे काय, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्ता, त्याच्यानंतर काय येतं, कर्म, कर्म आणि पूरक शब्द, पूरक व इतर शब्द, पूरक व इतर शब्द. बघा, एक ढोबळ तुम्हाला सूत्र दिलेलं आहे. काय पहिल्यांदा काय करायचंय, सहाय्यकारी क्रियापद यांच्यापैकी कुठलं तरी एक असणार, त्याने सुरुवात होणार, नंतर आहे कर्ता येईल, नंतर कर्म येईल, नंतर मग पूरक व इतर शब्द. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी एक एक्झाम्पल देतो. He is a teacher. आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय, वर्बल क्वेश्चन. पहिल्यांदा काय करायचंय तुम्हाला, त्या वाक्यातनं टू बीचं रूप कोणतं आहे ह्याच्यापैकी. आता ह्याच्यापैकी काय आले, इज. मग घ्या सुरुवातीला त्याचं पहिलं अक्षर, आद्याक्षर हे नेहमी काय असणार, मोठ्या लिपीत. म्हणजे प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने होते, त्यामुळे त्या रूपाचे आद्याक्षर मोठ्या लिपीतच येते. म्हणजे याचं आद्याक्षर हे का असणार, मोठ्या लिपीत, इज. त्याच्यानंतर काय, कर्ता. मग हा जो कर्ता आहे तो इथं येईल, कशानंतर, ह्या इज नंतर. Is he अ पूरक शब्द, आणि शेवटी क्वेश्चन मार्क. शेवटी काय? प्रश्नचिन्ह. आलं लक्षात? म्हणजे काय झालं तुमचं हे व्हर्बल क्वेश्चन. व्हर्बल क्वेश्चनलाच तुम्ही काय म्हणता की येस नो टाईप क्वेश्चन. म्हणजे हे प्रश्न असे असतात की ह्यांचं उत्तर म्हणजे तुम्ही जर एखाद्याला प्रश्न विचारला की अरे तू अभ्यास करतो का, शेवटी काय येतं म्हणजे तू अभ्यास करतो का, मग याचं उत्तर काय येणार, एकतर एस किंवा एकतर नो मध्ये येईल. बघा त्याच्यानंतर आपण काय आता एक्झाम्पल्स घेऊ. हे लक्षात आलं तुमच्या? हे लिहून घ्या वाटलंच तर. जसा काळ चेंज होईल तसं टू बीचं रूप चेंज होणार. हा. एकच काळामध्ये एकच टू बीचं रूप नाही, त्या त्या काळानुसार त्याचं टू बीचं रूप चेंज होणार. गडबड करू नका, समजून घ्या. टू बीची रूपं कोणती कोणती असतात, काळ कसे असतात, तुम्ही वाटलं असं प्लेलिस्टला जाऊन पहा, पूर्ण काळ त्यांचा स्टडी करा. बघा, I felt insulted. आता I felt insulted हा कुठला काळ आहे तुमचा? Simple past tense. मग आता सिम्पल पास्ट tense मध्ये तुम्हाला काय करायचंय? Verbal question. मग व्हर्बल क्वेश्चनचे काय होणार सुरुवात? Did. Did I आहे तसा तसा कर्ता इकडे येईल. नंतर आहे त्या फेल्टचं फर्स्ट फॉर्म फील इन्सल्टेड आणि शेवटी क्वेश्चन मार्क. ओके, त्याच्यानंतर पहा, he writes a letter. He writes a letter. आता हा कुठला काळ आहे तुमचा? Simple present tense. तुम्हाला काळ ओळखता आला पाहिजे, राईट? जर तुम्हाला काळ जर समजले असतील तरच हे तुम्हाला येईल, नाहीतर येणार नाही. त्यासाठी तुम्हाला काळ क्लिअर असणं गरजेचे आहे. बघा ह्याच्यामध्ये काय, ही राईट्स म्हणजे इथं काय ना तुमचं डज, कारण की डज कुठं येतं सिम्पल प्रेझेंट tense मध्ये. ज्यावेळेस तुम्ही ही, शी, इट आणि नेम वापरता त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? डज. पहा, does he write a letter आणि शेवटी प्रश्न चिन्ह, म्हणजे तो पत्र लिहितो का? लिहित असेल तर येस, नसेल तर नो. त्याच्यानंतर पहा, anyone can be a hero. Anyone can be a hero. आता असं असल्यावर काय करणार, सुरुवातीला can, can, नंतर एनी वन कुठं ह्या बीच्या मध्ये, can anyone be a hero आणि प्रश्नचिन्ह. म्हणजे कॅन आणि बी असेल, असं बी आलं असेल तर मग काय करायचं, जे कुठलं इथं आहे टू बीच रूप असेल ते पहिल्यांदा घ्यायचं आणि नंतर बी किंवा बी नसेल ते ह्या कर्त्यानंतर घ्यायचं. त्याच्यानंतर पहा दुसरी वाक्यरचना, पहा, मी हे पुसतो, मग लक्षात येऊन जाईल. हे लिहून घ्या तुम्ही. तुम्हाला अजून एक दोन वाक्यरचना देतो, मग मी लेक्चर संपवतो. मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुम्हाला हे वर्बल क्वेश्चन्स कसे बनवायचे. यासाठी लक्षात ठेवायचे की टू बीची रूपं कोणते कोणते आहेत हे पाठच करा. जेव्हा टू बीचं रूप हे सुरुवातीला येईल वाक्याच्या, तर मग समजायचं की ते तुमचं वर्बल क्वेश्चन आहे, नो डाऊट. ओके, हे कसं होणार हे तुम्हाला सराव करून होणार. बघा पुढचं वाक्य, All the eyes were looking at him. आता याच्या टू बी रूप कुठला आहे? वर घ्या. वर नंतर काय आहे? प्रथम काय सांगितलं तुम्हाला? टू बी रूप घ्यायचं, त्याच्यानंतर कर्ता, मग ऑल the eyes नंतर काय असेल? लुकिंग ॲट हिम आणि प्रश्नचिन्ह. बघा, वर ऑल the eyes नंतर जे वाक्य आहे तुमचं आहे तसंच लिहून टाका. त्याच्यानंतर पहा, he would leave, बर वन सेकंड, it will, एक वाक्य राहिलं, it will, he will automatically send message. पहा, पहिल्यांदा काय? विल. लक्षात ठेवायचं, वर्बल क्वेश्चन आणि येस नो टाईप क्वेश्चन एकच आहे. यांची सुरुवात नेहमी टू बीच्या रूपांनीच होते, म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाने. Will it automatically, क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, नंतर पूरक शब्द, सेंड मेसेज आणि प्रश्नचिन्ह. पहा, जसं तुम्हाला सूत्र सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला वाक्यरचना बनवून दाखवलं. आता आज आपण काय केलं की इंट्रागेटिव्ह सेंटेन्समध्ये व्हर्बल क्वेश्चन कसे बनवायचे हे आपण पाहिले आहेत. खूप सोपा कन्सेप्ट आहे, फक्त सुरुवातीपासून त्याला तुम्ही शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येईल. तुम्ही अर्धवट पाहिले तर नाही लक्षात येणार. पहा, त्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.